प्रभाग क्रमांक 3 म्हणजेच लोहगाव आणि विमाननगरचे उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर रामभाऊ पोळ माझ्यासोबत आहेत. ज्ञानेश्वरजी, तुम्हाला उबाठा शिवसेना गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे, काय बोलाल त्याबद्दल?
सर्वप्रथम तर आमचे आदरणीय पक्षप्रमुख माननीय श्री माजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचे खूप खूप मनापासून आभार करतो. कारण की माझ्या पक्षाने माझी कार्याची दखल घेऊन मला आज उमेदवारी दाखल केली. सर्वसाधारण कुटुंबातून मी येऊन आज मला पक्षश्रेष्ठींनी माझ्या कार्याचा अहवाल घेऊन त्याची दखल घेऊन मला जे पक्षांनी प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण पुरुष डमधून लढण्याची जी ताकद दिली त्याबद्दल सर्वप्रथम तर त्यांचे पक्षश्रेष्ठींचे आभार.
ॲक्च्युअल आता तुम्ही जे म्हणला कार्याचा दखल घेऊन किंवा कार्याचा अहवालाचा आढावा घेऊन वगैरे, काय कार्य, सामाजिक कार्य काय केलेलं तुम्ही?
तसे तर माझ्या प्रभागात आत्तापर्यंत आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आत्ता आम्ही मेडिकल कोणाचं बिल जर जास्त आलं, हॉस्पिटल जर परिस्थिती नाजूक असली तर आम्ही साधारण एक 4 लाख रुपयेपर्यंत 2-3 बिलं माफ करून दिले. ते वैयक्तिक माझ्या कार्य शिवसैनिकांच्या जोरावर आम्ही जाऊन तिथे हॉस्पिटलला बोलून बिल माफ करून दिलेलं आहे. आणि दुसरं विमाननगर सोशल ग्रुप आमचा स्वतःचा वैयक्तिक ग्रुप आहे मित्रमंडळींचा, त्याच्यामार्फत आम्ही विश्रांतवाडीमध्ये एक बौद्धविहारमध्ये अनाथ आश्रम शाळा आहे, त्यांना पण मदतीचा फुल ना फुलाची पाकळी जेवढं आपल्या परीने मदत होईल तेवढं मदत करण्याचा प्रयत्न करतो. परत विमाननगर चौकमध्ये दत्त मंदिर चौकाच्या अलीकडे आम्ही पाणीपोळी, पाणी सर्व लोकांना मिळावे ह्याच्यासाठी पाणीपोळी चालू केलेली आहे. तर ते स्वतः एक पोलीस इन्स्पेक्टर होते PI Sonde साहेब, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे त्याचं.
बर, Okay okay.
हां,
ज्या पद्धतीने आता तुम्ही <clears throat> प्रभागामध्ये फिरताय, प्रचार वगैरे करताय, मला वाटतं प्रभाग क्रमांक 3मध्ये काँग्रेस आणि उबाठा गटाचे फक्त 2च उमेदवार आहेत, युतीमध्ये लढतायत. तर ज्यावेळेस तुम्ही आता प्रभाग क्रमांक 3 हे पिंजून काढताय त्यावेळेस सर्वसामान्य लोकांच्या समस्या किंवा नागरी प्रश्न काय तुम्हाला असे दिसतात काय ठळकपणे?
सर्व नागरिकांनी, लोहगावच्या जनतेने, विमाननगर वाघोली सर्वांनी आम्हाला सागरभाऊ खांदवे हे काँग्रेसचे उमेदवार माझ्या आणि माझे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मशाल याचे उमेदवारांना खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आहे, आम्हाला दोघांना पण महाविकास आघाडीच्या उमेदवारांना. आणि सर्वांचा समस्या, सर्वात मोठी समस्या ट्रॅफिक आणि धुळीचा आहे आणि गटर मीटर वॉटर ह्याचा, कारण की पाणी तिथं लोहगावमध्ये जनतेला 8-8 दिवस पाणी भेटत नाही आहे.
बरं. बरं.
त्या पाण्याविषयी आम्ही सागरभाऊ खांदवे आणि मी स्वतः वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत. किंवा आमच्या शिवसेना लोहगाव शाखा असेल, शाखेच्या मार्फतसुद्धा आम्ही जेव्हा गॅस महाग झाला तेव्हासुद्धा शाखेच्या वतीने आम्ही आंदोलन करण्यात आले होते. किंवा रस्ते डंपर खूप मोठ्या प्रमाणात आहेत, डंपरच्या धुळीमुळे सामान्य जनतेला प्रवास करणं शक्य होत नाही आणि आपल्या इकडे ट्रान्सपोर्ट लाईन तिकडे कमी असल्यामुळं सामान्य जनता धुळीपासून खूप प्रचंड वैतागलेले आहे. त्यांच्यामुळं त्यांना आणि परत मीटर तिथं त्यांना काय आहे, DP बसवून पाहिजे त्यांना लाईटीचा.
ओके.
पोलवर आहे, वायरीमुळे प्रॉब्लेम होतो, शॉर्ट सर्किट झाला तर घरातले TV fuse उडता येते त्यांचे, TV fridge वगैरे, त्याच्यामुळं त्यांना आहे की DP बनवून पाहिजे त्यांना जागोजाग.
बरं बरं.
हां.
ज्ञानेश्वरजी, आता एक मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. जसं तुम्हाला आता शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटाने उमेदवारी दिली, तुमच्यावर विश्वास देऊन, तसंच इथल्या मायबाप जनतेने एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि <clears throat> पक्षाचे उमेदवार आहात म्हणून तुम्हाला मायबाप जनतेने मतदान रूपी आशीर्वाद देऊन निवडून दिलं आणि नगरसेवक महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून पाठवलं, तर तुमचा पुढचा अजेंडा काय असणार आहे किंवा प्रभाग क्रमांक 3 बद्दलचा व्हिजन काय असणार आहे?
सर्वप्रथम तर जे मायबाप जनतेने जर निवडून दिलं तर सर्वप्रथम त्यांचे तर खूप मनापासून आभार. आणि माझा असा अजेंडा असेल की माझ्या प्रभागामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे कुठे पण महिलांसाठी सुलभ शौचालय नाही आहे, ते सर्वात पहिलं त्याचं काम मी करण्याचा कोशिश करेल.
बरं.
आणि प्रत्येक पाण्याचा जो आहे तो पाणी कसं त्यांना तिथे लोहगावच्या जनतेला, वाघोलीच्या जनतेला पिण्याचं पाणी कसं पोचवायचा प्रयत्न करेल. तसंच आमच्या पक्षश्रेष्ठींची मदत घेऊन जेवढा माझ्या परीने प्रयत्न करता येईल तेवढा मी प्रयत्न करण्याची कोशिश करेल.
बरं. 15 तारखेला मतदान आहे, काय मतदारांना काय आव्हान कराल?
एवढेच सांगेल, मतदारांना आव्हान करेन की सर्वसाधारण कुटुंबातला मी सदस्य आहे आणि आमच्या पक्षश्रेष्ठींनी जो माझ्या कार्याचा अहवाल घेऊन मला जे सर्वसाधारण माणसाला उमेदवारी दिली त्या येत्या 15 जानेवारीला गुरुवार ह्या दिनांक रोजी तुम्ही मशाल ह्या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं हीच विनंती करतो. जय महाराष्ट्र.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.